मोकाट गायींचा बंदोबस्त करण्यासाठी कंपाऊंड. आता बघा, त्या वैभव मोरेंनी शाण्यांनी मोकाट गायीचा बंदोबस्त करायला 5 कोटी 10 लाख रुपयाचं कंपाऊंड द्या. हे जे काही तुझे वैभव मोरे तुझी सही आहे आणि ते मंजूर करतो असं जाहीर करा म्हणून सांगितलं. म्हणजे मी काय जाहीर करावं हे पण हीच मला कळलं. म्हणजे निवडून देत ठीक आहे ना 8 वेळेला, पण काय जेवावं, काय खावं, कुणाशी बोलावं, काय जाहीर करावं हे आता अति झालं. मला कळतंय, माझ्या सद्विरोध बुद्धीला सोडून मला जे काही करायचे ते मी करीन. मलाही त्याचा उल्लेख मगाशी डॉक्टरांनी इथं केला. अक्षरशः कधी कुणी इथं मेडिकल कॉलेज शासकीय व्हावं असा अनेक वेळेस करता आलं असतं, पण मी ठरवलेलं होतं मी असं काय या बारामतीत काम करून दाखवीन. मोरे साहेब, तुम्ही पण आमदार होता, कृपा करून तुम्ही माफ करा मला, परंतु जेवढे आजपर्यंत आमदार झालेत पहिल्यापासून, मुळीकांच्या पासून, टाकळकरांच्या पासून किंवा इथंही पुढं कधी किती आमदार होतील, माझ्या कारकिर्दीमध्ये मी जेवढी कामं केलेली, खुशालकी म्हणून नाही म्हणतील काय गर्विष्ठ आहे, पण तेवढी कामं बारामती तालुक्यात एकही आमदार करू शकणार नाही. तुमच्या इथं कऱ्हा नीरा उपसा सिंचन योजना, आता मला निवेदन आलंय की दादा काय झालं का भाषणाच्या करता त्यांनी सांगितलं कऱ्हा नीरा जोड उपसा सिंचनाबाबत जलजीवन भागातील जिरायत शेती संजीवनी योजना कार्यान्वित होत आहे, त्याची प्रगती कुठपर्यंत आली आहे? सुनील राजे भोसले, उमेश जगदाळे, ज्ञानेश्वर जगदाळे, सतीश जगदाळे, रामचंद्र बडे, भरत भोसले, भानदास जगदाळे, महादेव भोसले, संजय मांढरे. म्हणजे डॉक्टर माझा तुम्ही मला घाबरताय, काय बोलावं काय नाही, इथं तर मला जात विचारताय. अरे तुझ्या पिंजऱ्यात उभं केलं आणि कुठपर्यंत आलं रे? नाही केलं तर तुझ्याकडे बघतो. अरे बाबा, त्याला फक्त 1000 कोटी रुपये लागतात. किती? 1000 कोटी. आणि आमदाराला आमदार निधी किती आहे? 5 कोटी वर्षाला, वर्षाला 5 कोटी. तरी देखील माझं गुणालेंशी डुबल आहेत का? हा, इथे आहेत. त्यांनीच त्याच्यामध्ये बराच लीड घेतलेला आहे. आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डोबालेंना, सॉरी गुणालेंना मी सांगितलेलं आहे. गुणाले म्हणले की दादा मला थोडासा वेळ द्या, बंद पाईपलाईनचं जनाई सिरसाईचं काम त्याचंही चाललेलं आहे माझं काम, परंतु लगेच इकडं मिटिंग काय चाललंय, कुठं आहे, कसं आहे. त्या विजयराव मोरे आता बारामतीकरांना 2-5 कोटी 10-20 कोटी काहीच वाटत नाही.
काहीच हे कसं काय झालं ना, का थांबलं? त्यामध्ये काही टेक्निकल सँक्शन असतात, ड्रॉइंग करावं लागतं, हेड किती आहे, कितीचं पाईपलाईन पाहिजे. जसं तुझं रवींद्र जे काही पिण्याच्या पाण्याची योजना करत असताना पाईपलाईनची साईज वगैरे उद्याचे 2030-40 पर्यंत लोकसंख्या हे करून ते करतात ना, तुझ्या गावचे झालं ना आता DPR वगैरे सगळ्या ह्या गोष्टी होतात. आणि मला हे करा निरा, मी आत्ताच तुम्हाला सांगतो, नम्रतापूर्वक सांगतो, तुमचा अधिकार आहे म्हणून तुम्ही मला आमदार केले. त्याच्यामुळे फक्त विचारायची भाषा जरा सौम्य ठेवा, सुसंस्कृतपणा दाखवा. चव्हाण साहेबांनी शिकवले का? यशवंतराव चव्हाण साहेब वरतं बघताय, मी शिकवलं काय, हे करतायत काय? त्याच्यामुळं त्या पद्धतीनं 1000 कोटी रुपये लागतात. मी आज तुम्हाला सांगतो, माझं ज्यावेळेस मार्च मधलं बजेट पुढच्या वर्षीचं मी सादर करणार आहे, त्या 8.5 लाख कोटीचं असेल, त्या बजेटमध्ये ह्या कामाला निधी दिलेला असेल आणि काम त्याच्यानंतर सुरू होईल. तेवढी मात्र कळ काढावी लागेल, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. आणि त्याला मात्र मान्यता दिलेली आहे जनाई सिरसाईला, फक्त त्याचं ड्रॉइंग आणि टेक्निकल त्या सगळ्या गोष्टी, कारण खालनं पाणी शिरसाई तलावातनं, इकडनं खालनं मला गव्हर्नमेंटच्या तलावातनं त्या उचलून त्याला कशा पद्धतीनं ते सगळे त्याचं ते चाललेलं आहे. एकदम तेही जादूची काढणी फिरल्यासारखं फिरत नाही. त्याची नोंद वैभवा तू जरा घे, तुझी बायको चांगली, ही लई बंगाळ आहे बाबा, ही सरपंच आहे, तिला असं नाही निवेदन दिलं मला, परंतु त्याची अडचण मला माहिती आहे, माझं बोलणंही झालेलं आहे. मी साधारण 2 टप्प्यामध्ये, मार्चच्या आधी काही, मार्चच्या नंतर काही, कारण ते इतकी मोठ्या प्रमाणात जनावरं वाढलेली आहेत आणि अख्खं माझ्या त्या भागातल्या लोकांचं प्लॉटच्या प्लॉट फार त्याचं नुकसान करून जातात. सोन्यासारखी पिकं माझा शेतकरी कष्टाने आणतो, घाम गाळून आणतो आणि त्यावेळेस त्याचं नुकसान होतं. थोड्या असत्या तर आपण पकडून दुसरीकडे कुठंतरी जंगलात नेऊन सोडल्या असत्या, पण आता संख्या किती झाली? 125च्या पुढे आहे. आणि त्याच्यामुळं मी फॉरेस्टशी पण बोललेलो आहे, फॉरेस्टला पण सांगितलेलं आहे, पण थोडंसं खर्चिक काम आहे, पण मी ते करणार आहे. हा माझा शब्द आहे, मी शब्दाचा पक्का आहे, मी कामाचा माणूस आहे, मी कधी खोटं लोकांना सांगणार नाही. एखादी होत नसेल तर मी नाही म्हणून सांगेन, पण हे मी वैभवा मी करणार आहे, जरा कळ काढ.